अपघात प्रकरणी पुणे पोलिसांनी गौतमी पाटीलला पत्र पाठवलंय. अपघात प्रकरणात चौकशीसाठी तिला उपस्थित राहण्यास सांगितलेलं आहे. या सगळ्या प्रकरणात गौतमी पाटीलची चौकशी होणार की नाही असे सवाल विचारले जात होते. दरम्यान या संदर्भात पोलिसांनी गौतमी पाटीलला पत्र पाठवून आता चौकशीसाठी उपस्थित राहण्यास सांगितलेलं आहे. रिक्षा रिक्षा चालकाला ज्या गाडीनं धडक दिली ती गाडी गौतमीच्या मालकीची होती. Miki ghei आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिक अपडेट देईल. मिकी
जर आपण बघितलं तर ज्या किया गाडीनं या रिक्षा चालकाला मागून धडक दिलेली होती, अर्थात ती गाडी Gautami patil यांच्या नावाने आहे आणि त्यामुळं आता पुण्यातील सिंहगड पोलिसांनी एक पत्र गौतमी पाटीलला देखील पाठवलेलं आहे आणि तिला देखील चौकशीसाठी बोलवण्यात आलेलं आहे. अनेक प्रश्न या ठिकाणी त्या कुटुंबियांकडून उपस्थित केले जात आहेत. त्यांच्याकडून हे देखील सांगितलं जात आहे की जेव्हा पहाटे हा अपघात झाला तेव्हा त्या गाडीमध्ये Gautami patil देखील उपस्थित होत्या, मात्र त्यांना तिथल्या लोकांनी आणि पोलिसांनी देखील सहकार्य केलं आणि तिथून ते निघून गेले असे आरोप त्या कुटुंबियांकडून केले जात आहेत. त्यामुळं आता पोलिसांनी एक पत्र गौतमी पाटीलला देखील पाठवलेलं आहे आणि तिला देखील तपासासाठी त्या ठिकाणी बोलवण्यात आलेलं आहे. अर्थात जर आपण बघितलं तर ही एवढ्या जोरदार धडक होती की तो रिक्षा चालक आज Deenanath mangeshkar hospital मध्ये ऍडमिट आहे, Ventilator वर आहे. कुटुंब जर आपण बघितलं तर प्रचंड तणावामध्ये आहे, कारण पाच दिवस उलटलेले आहेत. गौतमी पाटीलनी साधं फोन करून विचारपूस देखील केलेली नाही अशी परिस्थिती त्या कुटुंबियाची आहे आणि त्यामुळं आता पोलिसांनी त्यांच्या या संपूर्ण तपासात वेग आणलेला आहे आणि Gautami patil यांचे देखील अडचणी आता वाढताना दिसत आहेत.
मिकी धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.